आपल्या मागण्या मांडण्याचं, आपली भूमिका मांडण्याचं हक्काचं ठिकाण म्हणजे मुंबईतलं आझाद मैदान. आणि ह्या आझाद मैदानमध्ये दररोज या ठिकाणी हजारो आंदोलक जे आहेत हे वेगवेगळ्या प्रश्नांसाठी आंदोलन करत असतात. मात्र आजचा दिवस हा थोडासा वेगळा ठरलेला आहे, कारण विरोधी पक्षातून सर्व प्रमुख नेते जे आहेत यांनी या आंदोलनाला उपस्थिती लावलेली आहे. विशेषतः आपण माझ्या पाठीमागे बघू शकता, अखिल भारतीय सरपंच परिषदाचं जे आंदोलन या ठिकाणी सुरू आहे, ज्या आंदोलनामध्ये राज्यभरातून म्हणजे चांद्यापासून बांद्यापर्यंत सर्व गावातले सरपंच जे आहेत हे त्यांच्या मागण्या घेऊन या ठिकाणी ठिय्या आंदोलन करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. मोठ्या संख्येने हे सगळे सरपंच या ठिकाणी जमलेले आहेत आपल्या मागण्या घेऊन, आपल्या भूमिका मांडण्यासाठी, आणि याचं नेतृत्व करतायत स्वतः जयंत पाटील. आपलं नाव जयंत पाटील आहेत. त्यांच्याकडनं आपण समजून घेणार आहोत की आज कसा काय हा योग जुळला की तीनही प्रमुख विरोधी पक्षाचे नेते sharad pawar असतील, uddhav Thackeray असतील किंवा नाना पटोले असतील, यांनी आज तुमच्या आंदोलनात उपस्थिती दाखवली आणि तुमच्या सर्व मागण्या मान्य करण्याचं आश्वासन सुद्धा दिलेलं आहे.
ग्रामीण महाराष्ट्रामध्ये पंचेचाळीस हजार पेक्षा जास्त गावखेडी आहेत. अठ्ठावीस हजार ग्रामपंचायतीचे सरपंच आणि त्यांचे सहकारी आणि आमचे कर्मचारी, आम्ही ही गावं चालवतो आणि ग्रामीण विकास करण्याचा, गावखेड्यांचा विकास करण्याचा प्रयत्न करतो. आणि त्यामुळं अनेक सरपंचांच्या व्यथा, कर्मचाऱ्यांच्या व्यथा मांडण्यासाठी राजधानी असलेल्या मुंबईमध्ये यायचं आम्ही ठरवलं. आमच्या कार्यक्रमात आलेले सर्व पक्षाचे सरपंच आहेत. सरपंच हा कुठल्या चिन्हावर निवडून येत नाही कोणाच्या पक्षाच्या. आम्ही आमच्या गावचे प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी आलेलो आहोत. आम्ही कधीही सरपंचाला कुठला पक्ष विचारत नाही, फक्त आपली गावं चांगले होण्यासाठी काय करता येईल, ग्रामपंचायती आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी काय करता येईल, आमचे जे कर्मचारी काम करतात ग्रामपंचायत शासनाची, नगरपालिका शासनाची, नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा आणि ग्रामपंचायतच्या कर्मचारी मानधनावर, ग्राम रोजगार सेवक जो आमची रोजगार हमी योजना राबवतो त्याला अर्धवेळ नेमणूक, त्याला योग्य मानधन नाही, संगणक परिचालकाला न्याय नाही, सरपंचांना दोन आणि तीन हजार रुपये तुटपुंज मानधन दिलं जातं, आमची पदरमोड होते. ग्रामपंचायती आर्थिकदृष्ट्या सक्षम होणं महत्वाचं आहे. पंधरा लाखापर्यंतची विकास कामं करण्याचा अधिकार आमचा रद्द झाला, तो आम्हाला पूर्ववत बहाल करावा. यातल्या कुठल्याही मागण्या स्वतःशी निगडीत नसून ग्रामीण भागाच्या विकासाशी निगडीत आहेत. आम्हाला तालुक्याच्या पंचायत समितीत हजार वेळा जावं लागतं, तहसीलमध्ये जावं लागतं, पोलीस स्टेशनला जावं लागतं, कोर्टात जावं लागतं, जिल्हा परिषदला जावं लागतं. प्रसंगी सगळ्या योजनांची मंजुरी मुंबईत असल्यामुळे मुंबईत यावं लागतं. मुंबईत आल्यावर सरपंचाला आमदारांच्या पाया पडा, आमदार निवासात जागा बघा, बाहेर व्हरांड्यात झोपा. इथले मुंबईचे हॉटेल आम्हाला ग्रामीण माणसातल्या माणसाला परवडत नाहीत. इथं कोणतीही सोय नाही.
मानधन किती आहे सरपंच?
दोन हजार, तीन हजार, चार हजार असं छोट्या मोठ्या ग्रामपंचायतीला देत आहे. तसे न करता सरपंचाला क्लिअर कट प्रत्येकाला पंधरा हजार, उपसरपंचाला किमान दहा हजार, ग्रामपंचायत सदस्याला तीन हजार रुपये द्यावेत. खरं म्हटलं तरी पंधरा हजार रक्कम सुद्धा फार किरकोळ आहे, परंतु आम्हाला आमची पदरमोड थांबली, आम्ही विकास करतोय, अजून वेगाने करू.
आणि त्यासाठी याची गरज आहे.
पण आज आपण पाहिलं की राज्यात जी परिस्थिती आहे, प्रत्येक मुद्द्याला घेऊन विरोधक आक्रमक होताना दिसत आहेत. मग तो शिवाजी महाराजांचा पुतळा जो सिंधुदुर्गात कोसळला किंवा बदलापूरमध्ये एका चिमुकल्या चिमुकलीवरती ज्या पद्धतीनं अत्याचार झालेले आहेत, या सगळ्यानंतर थेट त्यांचा मोर्चा वळला तो तुमच्या या आंदोलनाकडे. त्यामुळे फक्त राजकारणापुरते हे येत आहेत असं वाटतंय का?
बघा, लोकशाही लोकशाहीमध्ये जेवढं महत्व सत्ताधाऱ्याला आहे तेवढंच विरोधकांना आहे. आता देशाच्या लोकसभा पार पडल्या, लोकांनी कौल परत एकदा मोदीजींना दिला, परंतु विरोधी पक्ष पण सक्षम केला, त्याचे परिणाम आपण बघतोय. त्यामुळं विरोधी पक्ष नेत्यांनी इथे येऊन भेटणं काही गैर नाही आणि त्यांना आमच्याबद्दल आमच्या संवेदना त्यांच्यापर्यंत पोहोचल्या, त्यांनी त्या इथं येऊन आवर्जून आम्हाला भेट दिली, आम्ही त्यांचे आभार मानतो. त्याच्या अगोदर सत्ताधारी पक्षाचे केसरकर मंत्री येऊन गेले, त्यांनी आम्ही आमचे शिक्षक कमी आहेत, शाळांचे ड्रेसचा विषय आहे तो आम्ही त्यांना मांडला, त्यांनी आम्ही गिरीश महाजन साहेबांना ग्रामविकास मंत्र्यांना भेटतो बोलतो म्हणाले. त्यामुळं या आंदोलनाला सत्ताधारी असो विरोधक असो, ज्या जे भेट देतील त्यांचं सर्वांचं स्वागत आहे. कारण प्रश्न कुठल्या एका सरपंचांचा नाहीये. सरपंच पदावर आज आम्ही असू किंवा नसू, ग्रामपंचायती आर्थिकदृष्ट्या सक्षम झाली तर गावं चांगली होणार आहेत. आम्ही आज सरपंच आहे, उद्या नाहीये, परंतु आमचे कर्मचारी तेथे राहणार आहेत, त्या कर्मचाऱ्यांना योग्य न्याय मिळावा अशी व्यापक भूमिका घेऊन आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
पण हे जे सगळे प्रलंबित प्रश्न आहेत हे मागच्या दोन अडीच वर्षांपासूनच उद्भवत आहेत का, की मागच्या वेळेस महाविकास आघाडीचं सरकार होतं त्याच्या आधी आघाडी सरकारमध्ये sharad pawar यांच्या नेतृत्वात ते सरकार काम करत होतं?
बिलकुल असं काही नाहीये की या दोन वर्षामधल्या ज्या समस्या आहेत. उलट मी असं म्हणतो की महात्मा गांधी आपल्याला सांगून गेले होते खेड्याकडे चला, आतापर्यंतच्या सगळ्या सरकारने शहरांकडे जास्त लक्ष दिलं असा आमचा स्पष्ट आरोप आहे. शहर म्हणजे इंडिया आणि गावखेडी म्हणजे भारत असे दोन देश तुम्ही निर्माण करताय. महाविकास आघाडीच्या काळात आम्हाला हा पंधरा लाखाचा निर्णय देण्याचा झाला होता, काही निर्णय झाले असतील, मानधनाची मागणी त्यांच्या काळातही होती, पण त्याच्या अगोदर महायुतीचं सरकार होतं, देवेंद्र फडणवीस, पंकजाताई आणि दादा भुसे युती सरकार होतं, त्यांच्या काळात पहिल्यांदा आम्हाला मानधन मंजूर झालं, त्याच्या अगोदर तर आम्हाला मानधनच नव्हतं. आणि ते तीन हजार चार आमची इच्छा काय होती की तुम्ही लहान मोठे ग्रामपंचायती वेगवेगळे घटक करू नका आणि मानधनाची रक्कम संपूर्ण शासनाने द्यावी. ते सांगतात पंच्याहत्तर टक्के शासनाकडे घ्या आणि पंचवीस टक्के ग्रामपंचायतीतनं घ्या. फक्त शहरा शेजारच्या ग्रामपंचायतीचं उत्पन्न बरं आहे, जेवढे तुम्ही इंटेरियर आतमध्ये जाल तेवढ्या ग्रामपंचायती परिस्थिती वाईट आहेत, त्यांना स्वतःची उत्पन्नाचं साधनं नाही आहेत, त्यांना उत्पन्नाची साधनं दिली पाहिजे, त्या ग्रामपंचायती आर्थिकदृष्ट्या सक्षम केल्या पाहिजे, त्यांच्या करांची वसुली होण्यासाठी सरकारने निर्णय घेतले पाहिजे. शासन कोणाचंही असो, आजपर्यंत ग्रामीण भागाकडे दुर्लक्ष झालेलं आहे.
मागण्या अतिशय रास्त आहेत. तुमच्यासोबत इतक्या मोठ्या संख्येने सगळे जिल्ह्यातून सरपंच आलेले आहेत, गावागावातून सरपंच आलेले आहेत, त्यांचं सुद्धा मत जाणून घ्यायला मला आवडेल. खरं तर काय सांगाल, ज्या पद्धतीनं आज एका एका पद्धतीनं uddhav Thackeray म्हणाले की हे सरकार घालवण्यासाठी तुम्ही आमच्यासोबत उभे राहाल का?
ज्या आमच्या मागण्या प्रलंबित आहे, आमचं राजकारणाचा भाग नाही, आम्ही सगळ्यांनी राजकारण रहित हे सगळं एकत्रित येण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. परंतु त्यांनी जे आवाहन केलं, ह्या सरकारनं जर आमच्या मागण्या मान्य केल्या तर नक्कीच आम्ही यांच्यासोबत राहू, नाही तर नक्कीच आम्हाला निर्णय घ्यावा लागेल. जसं आम्ही मागच्या काळामध्ये लोकसभेला काही लोकांनी निर्णय घेतला, ते प्रलंबित प्रश्न आहेत, आमचे ग्रामरोजगार सेवकांचे प्रश्न आहेत. रोजगार हमीचं काम देणारं हा रोजगार सेवक स्वतः तिथे राबतो आणि त्याला मानधन दिलं जात नाही. महाराष्ट्र वगैरे सगळ्या राज्यामध्ये दिलं जातं. नक्कीच जर आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर हा रोष नक्कीच सरकारच्या विरुद्ध आमचा राहणार आहे आणि पुढील काळात हे आंदोलन अजून तीव्र होणार आहे.
त्यामुळे सरकार बदललं तर मागण्या मान्य होतील असं वाटतंय का? तुम्ही तरुण दिसताय, तरुण सरपंच.
सरकार बदललं तर निश्चितच आता पवार साहेब, आदरणीय पवार साहेब येऊन गेलेत, आदरणीय उद्धवजी साहेब येऊन गेलेत, सर्वांनी ते शब्द देऊन गेला की सरकार जर बदललं तर निश्चितच आम्ही तुमच्या मागण्या पूर्ण करू. आणि तसं हा तसं त्यांनी वचन इथं देऊन दिलंय सरपंचांना की आम्ही आमचं सरकार आल्यानंतर आम तुमच्या मागण्या आम्ही शंभर टक्के पूर्ण करू. आणि सरकार बदलणं हे तमाम सरपंचांच्या हातामध्ये आहे, कारण सरपंच हा गावगाड्यातून येतो, गाव सरपंच चालवतो. कारण जे लोक आमदार होतात, खासदार होतात, मंत्री होतात, हे सरपंचांच्या माध्यमातून तिथे जात असतात आणि अशामधूनच गाव खेड्यातला विकास चालत असतो. जसं की आता पाटील साहेबांनी सांगितलंय की ग्राम रोजगार सेवक हा पगार त्याला रोजंदारीचा आहे, काम अर्ध वेळ आहे आणि तो दुसऱ्याला कामाला लावतो, त्याला पगार नाही. आमचा संगणक ऑपरेटर असेल त्यालाही पगार नाही, त्यालाही कामावरून काढण्यात आले, पंधरा महिने झाले ते कामावर नाही, त्यांच्या पगारांचा मिळ नाही. मोदी आवास घरकुल योजना राबवली गेली आहे मोदी साहेबांच्या नावाने, त्यांच्या घरकुलांचे पैसे नाहीत. लोकांनी घरातलं सामान बाहेर काढून ठेवलंय, अर्ध अर्ध घर बांधून ठेवलंय. एकच हप्ता गावातले लोक म्हणतायत आम्हाला पैसे द्या, मोदी साहेब निवडणुका संपल्या, घरांची मागणी झाली, घरकुले दिले, पैसे नाहीयेत. सरपंचांना सगळा रोष हा सरपंचांवर जातोय, आमदार खासदारांना किंवा मंत्र्यांना त्याचं काही देणं घेणं नाहीये. यस, आणि हा पूर्ण सरपंचांवर रोष जातोय.
आता तुम्ही म्हणालात की सर्वपक्षीय सरपंच या ठिकाणी जमलेले आहेत, बरोबर? इथं कोणी सत्ताधारी पक्षाशी निगडीत असा सरपंच आहे का? इथं कोणी आहे असं म्हणजे ज्याच्याशी बोलून जाणून घ्यावं लागेल आपल्याला की सरकारच्या बद्दलचा हा रोष जो आहे हा ग्रामीण पातळीवरती आपल्याला पाहायला मिळतोय.
पण आमचं मी ग्र मी ग्रामपंचायत शिपाई, मला पाच महिने झाले साहेब पगार नाही, काय नाही, गावचा वसूल होत.
वय काय तुमचं?
वय माझं पंचावन्न आहे. पाच महिने झाले आम्हाला ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना पगार नाही, काय नाही, आणि वसुलीसाठी ना ग्रामसेवक आम्हाला मदत करत नाही, काय नाही. आम्ही स्वतः वसुली करतो आणि ग्रामसेवकांना पन्नास पन्नास हजार रुपये पगार आहे. आणि आमच्या कर्म
कुठे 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 मागणी केली, कुठे कुठे खेटे घातले?
जिल्हा परिषदला आंदोलन होतं आमचं नेहमी कर्मचाऱ्यांचं. आज आजच मैदानावरती आम्ही आणले होते मोर्चे, पण अजूनपर्यंत पाच महिने झाले साहेब आम्हाला अजून पण पगार भेटत नाही, काय नाही. सरपंचांना माहिती आहे ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचं किती आले.
इथं पगारही होत नाही आहेत. या ठिकाणी आपण पाहतोय महिला सरपंचांची संख्या सुद्धा वाढताना दिसते. काही महिला सरपंच या ठिकाणी आहेत, त्यांना आपण विचारूयात काय तुमच्या नेमक्या मागण्या आहेत. तुमच्या पुरुष सरपंच तर आहेत, परंतु तुमच्या काही महिला म्हणून वेगळ्या मागण्या आहेत.
आज इथे अ, लाखोंच्या हजारोंच्या स- अ, संख्येने आज इथे सर्व सरपंच इथे अ, जमा झालेले आहेत आणि पाटील अ, पाटील साहेबांनी जे सांगितलं त्याप्रमाणे आज आमच्या जर मागण्या पूर्ण नाही झाल्या तर आम्ही सरपंच सर्व आक्रोशाने इथे आक्रोश करू, असंच एवढे बोलते मी.
लाडकी बहीण योजना आवडली आहे का? याबद्दलचं काय मत आहे तुमचं?
नाही, आम्हाला लाडकी बहीण योजनेचं काही नाही करायचं. आमच्या मुलाला ड्युट्या पाणी द्यायला पाहिजे. आमच्या मुलाचं हे करणार रोजगार लोकांचं हे केलं पाहिजे, सेवा केली पाहिजे. आम्हाला देऊन काय करायचं? पंधरा पंधराशे रुपये देऊन काही फायदा नाही.
लाडकी बहीण योजना आवडली आहे, परंतु आमच्या शेतमालाला भाव, योग्य तो भाव दिला पाहिजे. आमच्या मुलांना शिक्षण मोफत दिले पाहिजे, बेरोजगारांना बेरोजगार रोजगार दिला पाहिजे. तर आम्हाला एवढे फायदे मिळाले तर आम्हाला रोजगार योजना.
कुठल्या गावचे तुम्ही?
आम्ही माजरी गाव, माजरी. आम्ही भद्रावती तालुक्याचे आहे सर्व सरपंच. आम्हाला लाडक्या बहिणीच्या ऐवजी आमचे पोरं बेरोजगार आहे, त्यांना ड्युटी हवी आहे. आमच्या शेतकऱ्यांना मालाचा भाव नाही आहे, पाऊस पीक बुडाई आहे, ते त्यांच्यासाठी काहीच नाही आहे. तर हे सगळ्या मागण्या आमच्या
सरकार बदलून चित्र बदलेल असं वाटतंय का?
बदलायलाच पाहिजे, बदलायलाच पाहिजे.
यापूर्वी हेच सरकारमध्ये होते जे आता विरोधात आहेत.
नाही, ते तसं आम्हाला काही बोलायचं नाही, पण आमच्या आम्हाला आमच्या सरपंचाच्या
मागण्या पूर्ण कर- केल्या
पण आम्हाला ते मोलभाव मिळत नाही.
पाहिजे, शेतकऱ्यांना भाव मिळालाच पाहिजे.
आज तीन हजार मिळते तर सरपंचाचा जाणं येण्याचा पगारच निघत. तर आम्हाला लाडकी बहिणीचा पैसा नको, आम्हाला सरपंचाला पंधरा हजार पगार पाहिजे आणि मानधन चालू पाहिजे.
आम्हाला पंधरा हजार देण्यापेक्षा जर आमच्या सिलेंडर बिलाचे भाव कमी केले तर आम्हाला लाडकी बहीण योजना दिली नाही तरी चालेल.
तर अतिशय तीव्र भावना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि सरपंच म्हणजे मंत्रालयातला जो कारभार आहे तो अगदी तळागाळात राबवण्याचं काम जे प्रतिनिधी करतात, गावाचे प्रतिनिधी, त्या सरपंचाच्या मागण्या घेऊन या ठिकाणी आंदोलन सुरू आहे. आणि त्या आंदोलनामध्ये आज आपण पाहिलं की महाविकास आघाडीचे प्रमुख नेते यांनी उपस्थिती दर्शवली आणि ह्या मागण्या आमचं सरकार आल्यानंतर मान्य करू अशी ग्वाही सुद्धा दिली. कॅमेरा पर्सन सचिन सावंत बरोबर ऋत्विक भालेकर, Mumbai Tak.